हेच बघा चूल पेटवायला जळान आणलंय ते दमच नाही. आ चूल पेटवाय आली ठेक घेऊन बघा, इकडं पीठ घेऊन आली आणि इकडं मी पाणी कसं मारले दारात बघा. आणि ताई कशी उभा राहून बघतीय, निरीक्षण करतीय.
अगं कर की बेसन कर, बेसन कर.
अगं सगळं कांदा लसूण मिरची कुटून ठेवलंय, पण गरम गरम खाल्लं तर छान लागतं.
अगं तुझा नवरा येईल आता दुपारून.
बघा मी इकडून सगळं कसं केलंय, पाणी बिनी मारून हो का स्वच्छ एकदम टकाटक परिसर स्वच्छ असतोय. कसा आहे, कसा कांदा आहे काय? मी खात नाही तसलं काय, तुझ्या हातचं खात नाही मी.
भाजी तीच करणार आहे
ते तिकडे बघा झाडाला मी पाणी सोडलं या, मोटर चालू आहे वर, टिबक नळी झाडाला सोडली या.
मी. नाही आता दोन रोज तर दिल्या देवाला जाऊन येऊस तर तिलाच करायला लावणार आहे मिळून. आता मरू तकडं, मी मरू का एकटीच तिकडं?
अगं तुझ्यासारखी हलकाड बाय कुठं बघितलं नाही मी.
का हलकट आहे? भाकरी मी करते इथं.
लापाट तुझं तुला हात नाही दुसरे हे करते.
मग कापड धुला काय कशी घेतली तिला?
कापडी ती धुतली का आपली धुतली का?
मी राहू दे, मी करते कालवण. माणूस कटाळा येळभर काय नाही.
तुझी तुला करायची तसलं हेनं कालवण केलं आणि त्यानं कालवण केलं तर म्हणलं मग मार खाशील पुन्हा.
होय आवा, मला मार दे हाय बी कोण द्या की. नवऱ्याचं कर्तव्य पार पडल्याने वाटेल जरा मार दिल्या बायकोला. पुन्हा कुणाचा नवरा मार देते तर सांगा मित्रांनो कमेंट मध्ये. आमच्या नवऱ्याला मार नाही दिला तर करमत नाही. कोणी कोणी खाल्ला ह्याच्या आधी ती बी सांगा.
राहिली असतीस का इथं, लागलीस नाटक करायला.
होय परपंचाची आहे म्हणून.
अरे राहू दे की कोंबड्या, का ताणताय रे? आणट्या, ए आणट्या, मोबाईल ठेव, चाल पटणार रे. अशी का बघते मार्के मशिगत?
आता कसली मार्की मज असते तुम्हालाच ठाऊक, मला नाही माहिती. दिसते म्हणल्यावर असेल बी मार्की मज.
अगं महिना कालवा केला तेव्हा गॅस सोडला आणि चुलीवर आलीस नाही, सारखी गॅसवरच बसायची.
मला सरपणच नव्हतं तर
सरपार कसं नसतं वरच्या रानात मुलका सरपार आणायचं कोणी
मी गेलीच नव्हतं तकडं तर बघायला.
स्वतः धमक नाही तोडून सुचून आणायला. मी जेव्हा तोडून दिलं तेव्हा आलं ही बाराबर.
मी आले लग बघितलं खुराट दावा घेऊन ती.
आता ही संपलं, ही संपूस तर हालत नाही, शिल्लक आहे तोपर्यंत आणून ठेवत नाही.
आता काम पडायला लागू मला तोंड सोड नका उगाचच. माणूस येळभर कटाळलेला असतं या प्रोत्साहन द्यायचं ठेवलं द्यायचं खची करा मनाचं करायचं.
होय अय खच्चीकरण.
खच्ची करून तुझं होया जाय. बदा बदा पाटली म्या कापड घर गाच भरलं नुसतं वर पत्रकाच पत्र.
तेवढं झालं म्हणजे होत नाही. अजून मुलकाच आहे, जाळ्या आळ्या काढायच्या, फरशा पुसायच्या, भांडी घासायची, धुणं धुवायचं.
होय होय, मी एकटा चार खोल्या काढून टाकतो.
हम्म, नुसते काढाय मोकळं कुणाला येतंय. पाणी वारायचं, बाहेर काढाय पाणी, पुन्हा मला बोलवायचं.
कशाला पाय पा पाणी बाहेर काढाय तुला बोलवतोय. एखादा मोठा ठोंब्या पण लावत आहे की. कुठं चाललीस तिकडं आता? हात धुयाला पाणी मी लावलंय ते आयतं इथं डाव लागलाय. पण पटांगणाला कशी आहे चूल नाद करा नाही. तीन तिरकोट लावलंय, सहा इटाची चूल, दणके बाज नसती. आणि धुरा काही साईडला बसू नको, पुन्हा ही धूर चालू असतानाच बराडत. इकडं ह्या साईडला बस, इकडं
आता इकडे चाललाय धुर.
नाही नाही इकडं ह्या साईडला बस, इथं.
कुठल्या पलीकडे तुझं
हा इथं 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 अग इथं बस, या अलीकडे इथं बस, म्हणजे धूर जात नाही तिकडे, जाते पलीकडे. आणि काय कर माहिती आहे का, उद्याला ही टायर जरा पलीकडे साईड, मी पलीकडे साईडला पण बसायला आलं पाहिजे तुला. टायराची काय गरज नाही, टायर इथं एका एक ठेव इथं, तुला पलीकडे साईडला पण बसायला येतं या. हिथं बस ग हिथं. तरी म्हणलं बाजरी कशी काय घेऊ, पक्षी कसं बा कणकीतलं बाजरी खाली तो तोडून तो
कणगीतली काढाय कशी त्या टोपणात आहे तेवढी नुसतं.
कसा लागला जाळ धाड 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 धाड. आधी भाकरी ठोकून पुन्हा इथं बेसन कर. टायर तुला बरं झाले आपलं प्लास्टिकच्या कागद साठवायला. ही एका एक ठेव पलीकडे टायर ह्याच्यावर ठेवायला म्हणजे अजून लय बसते. ही स्वयंपाकाची चूल आहे आणि इकडे ही मसाल्याची चूल आहे बघा.
धुवून काढ.
आत्ताच धुवून सगळं टकाटक केलंय बघा. मसाला करायचा म्हणलं का चूल आम्ही धुवून बिन टकाटक करत असतो या प्रत्येक मसाल्याला. इथं सणकत पाणी असते, आता काय टेन्शन नाही, पाणी कचकून झाले आता. ती पत्रा मागं वडून त्या पत्र्यावर जरी बसली तर तुला इथं या इकडून वारा लागे तिकडे सरायचं, तिकडून वारा नुसत्या ओटापाशा करायच्या.
तुझी चप्पल महाग आहे. सँडल घालायचं का तुला?
मी जाईल तर येतच ती माझ्याकडे.
हा हो करा रे, हा हो करा. नाही पण पलीकडे साईडला जास्त लागत, इकडे कमी लागते. पत्र लाव का त्या साईडनं, म्हणजे वारा कमी येतं या. आ
ए तुमच्या तुमच्या पुरतं कर बाया, मी करते इथं पुरं तव्यात.
चाळ आहे का पिठात?
नाही पण चाळलेलं बरं असतंय. मध्ये एकदा मोठा आलतं पिठा चाळायला लागलं.
एका वेळी ती छेरिष्ट छेरिष्टपणा करते एका दिवस ती.
दळणं नीट करायचे, दळणं नीट करायचे, ते बाजारची यादी काढायची.
आधी आता संध्याकाळी काढा, उद्याला मी बाजार आणतो.
उद्या आणावंच लागतंय.
तुमचं दु धुणं सर्वांना होतंय आता, धुणं धुतलंय आता काय अडचण नाही.
आणि शनिवारी नुसती वांगीन भाजी आणा, किराणा मालातला बाजार देते.
हां आता नुसतं का हे करायचं आहे ना, उद्याला किराणा मारून सगळा घेऊन येतो.
आता काढते मी हे मार्ग. हा दीदीला बोलवलंय.
मित्रांनो या बाजरी या भाकरी झुणका होतोय थोड्या वेळात या खायाला निवांत पटांगणाला बसून असा स्वच्छ जागा आहे, खडी वाळते तोपर्यंत. खडी टाकलेली बरं झालाय का नाही? नाद करायला नाही, दारा पुन्हा सगळी खडी हातारली, एवढा ढीग राहिलाय अजून बघा हातरायचा, हे सुद्धा ह्याच्यावर दाट हातरून टाकायचं आहे. गावात अजिबात आलं नाही पाहिजे, बसायला सुद्धा मजेशीर निवांत. अरे काय काय त्याच्या दारात त्याच्या आईला त्याच्या मायंदाळी घाण असते का नाही?
आपल्याला का करायचं, आपल्या पुरतं बघायचं.
अरे स्वच्छता पाळगावर.